स्वातंत्र्य मिळाले त्यावेळेला या देशामध्ये पाचशे पासष्ट राजे होते. लोकशाही आली, घटना आली, मात्र घटनेमध्ये राज्यघटनेच्या दोनशे एक्क्याण्णव आणि तीनशे बासष्ट कलमानुसार या राजांना विशेष अधिकार आणि त्याचबरोबर तनखे मिळत होते. त्याला आपण प्रिव्ही पर्स अँड प्रिव्हिलेजेस म्हणतो. राजांना कुठल्याही प्रकारचा अटक करण्याचा अधिकार नव्हता. वेगवेगळ्या प्रकारच्या करातून त्यांना सूट होती आणि त्याचबरोबर त्यांना वार्षिक तनखे मिळत होते. जसं की निजामाला वार्षिक पन्नास लाखाचा तनखा मिळत होता. नेहरूजीपासून या इंदिरा गांधीपर्यंत या सर्वांना विरोध होता. एकोणीसशे एकाहत्तरला गरिबी हटावर इंदिरा गांधींनी तीनशे त्रेपन्न ज्यावेळेस त्यांना सीट्स मिळाले त्यावेळेला अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरला त्यांनी सव्वीसवी घटना दुरुस्ती केली आणि तीनशे त्रेसष्ट ए नावाचं कलम आणलं आणि त्या कलमानुसार राजांना पूर्णपणे त्यांचे अधिकार काढून घेतले. राजा, निजाम, राव बहादूर अशा प्रकारच्या कुठल्याही पदव्या लावता येणार नाही असं ठरलं, त्या ठिकाणी घटनेमध्ये नमूद केलं आणि त्यामुळं सव्वीसवी घटना दुरुस्ती राजांचं राजेपण घालवणे ठरलेली आहे.